हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण अगदी सोप्या पद्धतीने गाजर सूपची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सगळ्यांना माहीत आहे गाजर आपल्या शरीरासाठी किती इम्पॉर्टंट आहे, ते मुख्य करून आपल्या डोळ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आजकाल आपल्या मुलांसाठी जर गाजर खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे, सर्वांना माहीत आहे. तर मी तुम्हाला काही अशा ट्रिकाने सांगणार आहे की जे वापरलं तर तुम्ही हे मुलं जे आहे सूप मागून मागून पितील, एवढंच टेस्टी सूप होते. बघा, किती परफेक्ट थिकनेस आहे, परफेक्ट असं कलर आहे बघा. लगेचच आपण आपल्या रेसिपीकडे वळणार आहे. बघा आता मार्केटमध्ये किती मस्त मस्त गाजर विकायला आलेले आहे. विंटरमध्ये थंडीमध्ये छानपैकी अशा पद्धतीचे गाजर विकायला येतात. बघा मी या गाजराचा वापर केलेला आहे सूपसाठी. तुम्ही ऑरेंज कलरचे जे मार्केटमध्ये गाजर तुम्ही त्याचाही वापर करू शकता, पण या गाजरच्या सूपची टेस्ट खूप छान लागते. बघा थोडं नरम असतात, ते खायला खूप टेस्टी असतात. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे आहे बघा, आणि त्याला छान कट करून घ्यायचे. सोबतच बाकीचे व्हेजिटेबल पण कट करून घेतलेले आहे बघा. अर्ध बीट घेतलेलं आहे, माझ्याकडे छोटं बीट होतं त्याचा मी अर्धा भाग काढून घेतला आहे कलरसाठी. सोबतच मी अर्ध टोमॅटो आणि हिरव्या पातचा कांदा आणि अर्धा बटाटा घेतलेला आहे. बटाट्यामुळे काय होते, आपल्या सूपला छान थिकनेस येते बघा. आता अशा पद्धतीचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे, एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण टाकायचं, सोबतच हिरव्या पातचा कांदा जो आहे वरचा तो मी कट करून घेतला होता तो टाकायचा आहे. कांदा आपण पूर्ण शिजवणार नाही आहे, फक्त त्याला जरासं आपण नरम करून घेणार आहे बघा. जर कांदा शिजला गेला तर आपल्या सूपला त्याची टेस्ट उतरते, त्यामुळे आपण अशा पद्धतीने फक्त परतून घेणार आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला व्हेजिटेबल्स. मी 1.5 वाटी घेतला आहे गाजर कट केलेलं, 2 चमचे होईल एवढं मी बीट टाकणार आहे कलरसाठी, 2 चमचे होईल एवढे मी टोमॅटो टाकणार आहे, यामुळे आपल्या सूपला थोडंसं आंबटपणा येतो. आणि 2 चमचे मी बटाटा टाकणार आहे, यामुळे काय होतं आपल्या सूपला छान थिकनेस येते. सर्व व्हेजिटेबल आपण मिक्स करून घ्यायचे आहे. छान मिक्स झाले की आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहे. आपण जेवढे व्हेजिटेबल्स घेतलेले आहे पातेल्यामध्ये तेवढे बुडेल तेवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि मी आता पातेलं गंज म्हणजे कुकरमध्ये टाकून याला शिजवणार आहे. तुम्ही असंही गंजामध्ये झाकण ठेवून व्हेजिटेबल शिजवू शकता, कुकरमध्ये लगेच होतं म्हणून मी कुकरमध्ये पातेलं ठेवणार आहे. त्यापूर्वी मी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे बघा. मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कुकरमध्ये मी पातेलं ठेवणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. तुम्ही असं पण गॅसवर शिजवू शकता, पण काय होते त्याला जरा वेळ लागतो, कुकरमध्ये लगेच शिजल्या जाते बघा, म्हणून कुकरमध्ये लावणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या मी छानपैकी करून घेणार आहे. आता बघा छान आपला कुकर थंड झाला होता, तर मी आता व्हेजिटेबल्स काढून घेणार आहे. बघा छान आपले व्हेजिटेबल्स शिजले होते. आता मी काय करणार माहिती आहे का, पातेल्यामधले जे व्हेजिटेबल्स आहे ते मी चाळणीने चाळून घेणार आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे बघा. आणि जे व्हेजिटेबल स्टॉक आहे मी ते भांड्यामध्ये ठेवणार आहे बघा. हे सगळे व्हेजिटेबल काढून घेणार आहे. आता थंड करायचं आहे, मी डायरेक्ट टाकलेलं आहे, मी थंड करणार आहे. नंतर मी याची एक प्युरी करणार आहे बघा. आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये मी व्हेजिटेबल स्टॉक काढून ठेवलेला आहे.
आता हे जे प्युरी तयार झालेले आहे आता मी याला चाळून घेणार आहे चाळणीमध्ये. म्हणजे यामध्ये काय असं अद्रकचे वगैरे काही असेल मोठं झाड तर निघून जातं बघा. लसणाचं पण कण असेल तर निघून जाते छानपैकी, ते दाताखाली तर व्यवस्थित लागत नाही म्हणून आपण चाळून घेणार आहे. याचे एक मस्तपैकी पेस्ट तयार करून घेणार आहे आणि आपण व्हेजिटेबल स्टॉकचाच वापर करणार आहे. पाण्यासाठी जर कमी वाटलं तर तुम्ही साधं पाणी पण वापरू शकता. बघा हा जो जाडा भाग आहे आपण ते काढून घेणार आहे. आता छानपैकी आपला सूपची प्युरी तयार झालेली आहे बघा, किती परफेक्ट झालेली आहे आणि किती स्मूथ आहे बघा. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, याच्यामध्ये व्हेजिटेबलचे कण लागतील नाही आणि मुलं आवडीने पितील बघा. आता आपण थोडंसं याला तडका मारणार आहे, त्यासाठी मी एका पॅनमध्ये घेतला आहे बटर. तर आपण सुरुवातीला करणार आहे व्हाईट सॉस. तर व्हाईट सॉससाठी मी कणिकचा वापर करणार आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहे. तुम्ही मैद्याचा वापरही करू शकता, पण आपण हेल्दी सूप करत आहे म्हणून आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. छान पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि जे पिठाचे खडे होते म्हणजे गडे होते ते आपल्याला मोडून काढायचे आहे आणि स्मूथ असा आपल्याला व्हाईट सॉस तयार करून घ्यायचा आहे. बघा व्हाईट सॉससाठी ॲक्च्युअल मैदा वापरला जातो, पण आपण हेल्दी करणार आहे म्हणून मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. बघा आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण जे गाजराची पेस्ट केली आहे, प्युरी केलेली आहे, आपण ते टाकणार आहे. बघा यामुळे काय होते, आपलं जे सूप आहे ते आणखी हेल्दी होते बघा. आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे. आता यामध्ये जे पाणी टाकणार आहे ते आपल्या आवडीनुसार टाकायचे आहे. तुम्हाला थिक सूप करायचं आहे की लिक्विड सूप करायचं आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. बघा मी थोडंसं थिक सूप केलं होतं बघा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. किती परफेक्ट असा कलर आलेला आहे बघा. बीटा टाकल्यामुळे याला कलर खूप छान आलेला आहे. असं ते शिजते तसं त्याचा कलर छानपैकी डार्क होत जातो. अवश्य थोडं पाणी टाकायचं आहे. आता आपण टाकणार आहे मिरे पूड. तर आपल्या टेस्टनुसार टाकायचे आहे, तिखट कमी जास्त टाकायचं तुम्हाला. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला या स्टेजला. आपण भाजी शिजवताना पण मीठ टाकलं होतं आणि सूपमध्ये पण थोडंसं मीठ टाकणार आहे आपण, तर दोन्ही पण जरासं बरोबर विचार करून टाका. मग आपलं सूप पण छान असं उकळत आलेलं आहे. आपलं सूप तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि मस्तपैकी याला सर्व करणार आहे. बाकी ते परफेक्ट असा आपला थिकनेस आहे आणि परफेक्ट असा कलर तयार झालेला आहे. आता मी याला हिरव्या पातीने म्हणजे कांदा जो आहे ते हिरव्या पातीचा मी त्याने आणि गाजराच्या काही तुकड्यांनी याला गार्निश करणार आहे. खाताना खूप छान लागते बघा. आता गरमागरम सूप आपल्याला सर्व करायचा आहे. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम सूप खूप जबरदस्त कॉम्बिनेशनसोबत खूप जास्त हेल्दी आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.